देऊळगाव राजा तालुक्यात अतिवृष्टीनं शेती पिकांचं प्रचंड नुकसान. तालुक्यामध्ये पाच सहा दिवसापासून सतत पडणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झाले आहे. काही ठिकाणी नदीचे पाणी शेतात घुसून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान, तर काही ठिकाणी शेतात पाणी साचले आहे. काही ठिकाणी शेतात पाणी साचून त्या ठिकाणी पूर्णपणे पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकरी यावर्षी पहिल्यापासून हुमणी आळी, नंतर काही ठिकाणी येलो मोजाक आणि आता अतिवृष्टी यानं शेतकरी प्रचंड अहवाल दिलेला आहे. गेल्या सात आठ दिवसापासून पडणाऱ्या पावसानं सोयाबीनचं पूर्णपणे नुकसान झालं आहे. धोत्रा नंदई, अंडिरा, पिंपरी, नारायणखेड, देऊळगाव मही, शिवणी, आरमाळ, वाकी यांच्यासह तालुक्यातील गावात कमी जास्त प्रमाणात अतिवृष्टीनं प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान आणि पिकाचं नुकसान झालं आहे. यावर शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी सर्वसामान्य नागरिकांची त्याचबरोबर शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी गणेश मुंडे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.